Sadiq Kalya
Sadiq Kalya Dawood गँगचा main shooter होता. 22 मर्डर्समध्ये तो
वॉन्टेड.
स्वतः त्यांनी फायरिंग केलं होतं.
अच्छा.
म्हणजे कॉन्स्पिरसी वगैरे नाही, स्वतः फायरिंग केलं होतं. येऊन 22 लोकांचा त्यांनी मर्डर केला होता आणि वॉन्टेड होता तो, कधी पकडला गेला नव्हता. तर तो गँगमध्ये कसा आला आम्ही माहिती काढत काढत गेलो. तर पहिलं तो गवळी गँगमध्ये होता, पण गवळी गँगमध्ये असताना त्याला जास्त पुढे यायला मिळालं नाही, त्याचं नाव झालं नाही, कारण गवळी गँगमध्ये सगळे डिवोटेड लोकं होते. कोणाचं काम आलं, अरुण गवळीने विचारलं तर सगळे हातवरती करायचे, मी करणार, मी करणार, मी करणार. तर याचा नंबरच लागायचा नाही.
अच्छा, म्हणजे जसं विडा उचलला जातो तसं.
हां, तर सुपारी, सुपारी, हां, कोण सुपारी घेणार?
अच्छा.
SP म्हणतं त्याला, SP मी घेणार. त्याचे 5-7 लोकं करायचे, याचा नंबर यायचा नाही. त्याचा इफ्तिखार असं काहीतरी याचा एक बहिणीचा नवरा होता, तोही त्याच्या गँगमध्ये होता. त्यांनी त्याला सांगितलं की असं असं यार, अपना तो नंबर ही लगता नहीं इसमें, अपन भाई कब बनेंगे बोले. तो बोले और अपन अपनी गैंग में जाएंगे बोले. मग तो इस्माईल मलबारी म्हणून एक दाऊदचा मोठा गँगस्टर होता, गँगस्टर, त्याचा कोर्टात मर्डर झाला होता.
Gangster, गुंड होता. अच्छा.
तर तो रिक्रूट करायचा आतमध्ये राहून. तर हे लोक त्याला जाऊन भेटले आणि छोटा शकीलचा नंबर घेतला. यांनी फोन केला छोट्या शकीलला, सादिक काल्याने, की भाई मेरे को अपनी गैंग ज्वाइन करनी है, अपने वालों को उधर कुछ वैल्यू नहीं है, असं तसं. ते हिंदू मुस्लिम होतं थोडं. तो बोले ठीक है, लेकिन तू तेरे को गवली ने इसमें मेरे पास नहीं भेजा है, ये मैं कैसे विश्वास करूँ? तो बोले भाई बोलो क्या काम करना है, कर दूंगा. तो बोले तेरा जो बहनोई है ना गवली गैंग में, उसको मार. बोले ठीक है भाई. बोले वेपन भेजो. वेपन नहीं बोले, तू उसको चॉपर से मारेगा. सादिक काल्याने त्याच्या बहिणीच्या नवऱ्याला बोलावलं तिखारला, आगरीपाड्याच्या हद्दीत त्याला कापलं. बहिणीकडे गेला की मी त्याला असं असं मारलं आहे, I am very sorry, या हे वर्ड होते. आणि तो घरातनं निघून गेला आणि डायरेक्ट.
हे सगळं गजबजलेल्या भागात झालं.
हां, संध्याकाळी 8 वाजता.
काय सांगता?
हां, अशा काही ज्या स्टोरीज, अनटोल्ड स्टोरीज आहेत ना, त्या अशा या फील्डमध्ये आहेत.